बागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि या घटनेमध्ये मी आणि या घटनेमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते पोलीस अधिकारी उपस्थित असताना एक अंधेरीला एक स्टुडिओ आहे या स्टुडिओवर काही लोकांनी हल्ला केला सभापती महोदय उद्या आणि परवा आपण संविधानावर आपण संविधानावर चर्चा करणार आहोत आणि चर्चा करताना संविधानातले मूलभूत अधिकार नागरिकांचे कर्तव्य सुद्धा येतात त्याच्यामध्ये असं असताना एक कॉमेडियन आहे कोण काय कामरा तर मला तर आजच कळाला तो, तो कुणाल कामरा यांनी काही विडंबन कविता सादर केली सभापती मोदय हो आता कॉमेडियन असे विडंबन सादर करत असतात आणि असं असताना ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी तोडफोड केली तोडफोड करत असताना या कार्यकर्त्यांनी कधी कोरटकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन कधी दिली नाही सोलापूरकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही आणि असं असताना असं असताना सभापती महोदय सभापती महोदय छत्रपती शिवरायावर या ठिकाणी राज्यात टीका टिप्पणी होते कोरटकर नावाचा एक व्यक्ती छत्रपती शिवरायावर बोलतो सोलापूरकर छत्रपती शिवरायाविषयी बोलतो आणि असं असताना एक विडंबन कविता करणाऱ्या माणसाचा स्टुडिओ अशा पद्धतीनं तोडफोड करणं आणि प्रत्यक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सभापती अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात माफी मागितली पाहिजे या या कॉमेडियननी मला असं वाटतं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा अधिकार हे राज्य सरकार हिरावून घेतं का ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं एक कॉमेडियन भूमिका व्यक्त करतो आणि त्याला थांबवण्याचा था प्रयत्न सभापती मोतोय आणि राज्याचे मुख्यमंत्री एका वेळेस खऱ्या अर्थाने जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तोडफोड करण्यावर कारवाई केली पाहिजे आणि रिक सर काय करायचं यांनी करावं ना राज्य सरकारने करावं अन्य सरकार करा कोणाला काय करायचं करावं परंतु अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचेच लोक तोडफोड करतात तिथं तो पोलीस अधिकारी आहे आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे कोरटकर विषय यांचा तोंड कधी उघडत नाही सोलापूरकर विषय यांचं तोंड कधी उघडत नाही कोरटकर कुठे सापडत नाही सोलापूरकरला कोणी पकडून आणत नाही <laughs> आणि एकीकडं असं जर आपल्या एका नेतृत्वावर बोललं तर अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देखील सभापती महोदय मला असं वाटतं राज्याची कायदा सुव्यवस्था सत्ताधारी पक्षच बिघडत आहे सत्ताधारी पक्ष राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडत आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक कायदा सुव्यवस्था बिघडत असेल आणि मुख्यमंत्री अशा पद्धतीने याचं समर्थन करत सभापती सगळ्यांना हो सगळ्यांना अटक अटक झाली झाली पाहिजे पाहिजे परंतु जर कायदा खराब करत असेल तर मला वाटतं या सभागृहात याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे कायदा व्यवस्था जर सत्ताधारी पक्षाचे लोक जर खराब करत असेल तर याच्यावर चर्चा व्हावी सभा माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी मांडलेली टू एटी मी माझ्या दालनामध्ये अमान्य केलेली आहे तथापि त्यांना बोलण्यासाठी संधी दिली होती शासनाने या संदर्भामध्ये निवेदन करावं मान्य मंत्री बोला बोलापती महोदय सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी ने जो या ठिकाणी मुद्दा मांडला आणि एका विषयाला बलतीकडे ने नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे ज्या व्यक्तीचं ते समर्थन करतायत ती व्यक्ती कशी आहे ह्याचं ब्रिफिंग त्यांनी खरं घ्यायला पाहिजे होतं परंतु कदाचित काहीतरी दबाव असल्यामुळं आदेश झाल्यामुळं नाही नाही सभापती महोदय ते बोलताना आम्ही बोललो नाही विरोधी पक्षनेत्यांच्या कर्तृत्वावर कोणी शंका व्यक्त केलेली नाही परंतु कदाचित त्यांच्यावर दबाव असल्यामुळं हे त्यांनी वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे प्रसंग प्रसंग काय भाई प्रसंग काय घडला आधी भाई तुम्हाला मी सांगतो तो जो कोण इसम आहे काबरा की बाबरा काय काय ना काबरा तो राहुल गांधींबरोबर राहुल गांधींबरोबर भारत जोडो यात्रेमध्ये देखील होता म्हणजे आम्ही काय समजायचं दुसरी महत्वाची गोष्ट आहे एकनाथ साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही त्यांनी पंतप्रधानांबद्दल देखील जी काही वाक्य बोललीत ते इथं सांगण्यासारखी ती वाक्य नाहीत पाहिजे तर मी दानवे मी तुमच्याकडे पाठवून देतो मराठी भाषा की मराठी भाषेचा मरा मंत्री आहे मराठी भाषेच्या क्रियापदांचा आणि विशेषणांचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे हिंदीमधनं जे मराठी शब्द सर्वसामान्य देखील वापरत नाही अशा पद्धतीचे शब्द सुप्रीम कोर्टाला देखील त्यांनी वापरलेले आहेत मला असं वाटतं की अशा गोष्टीचं समर्थन कुणी करू नये ज्या व्यक्तीला ज्या नेत्याला ज्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आणि विद्यमान उपमुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राची संस्कृती जपली म्हणून वारकरी सगळे सत्कार करतात अशा बद्दल तर तो बोललेलाच आहे परंतु आनंद महेंद्रांबद्दल तो बोललेला आहे है। मुकेश अंबानींबद्दल तो बोललेला आहे आपण याचं दानवे साहेब समर्थन करून उपयोग नाही उलट आम्ही जी मागणी केलेली आहे त्याचं तुम्ही समर्थन करायला पाहिजे होतं हा प्रकार घडला हा व्हिडिओ पब्लिश झाला आणि या व्हिडिओच्या नंतर चौतीस मिनिटामध्ये एक ट्विट येतं समर्थनाचं त्याच्यानंतर ताबडतोब समर्थनाचं दुसरं ट्विट होतं आमची तर शंका अशी आहे की त्याचा भल बल... बोलवता धनी कोण आहे हे शोधून काढणं गरजेचं आहे हा आमचे नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही संविधानामध्ये आम्हाला जे सांगितलं जातं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आम्ही देखील पाच पाच वेळा सभागृहामध्ये आहोत आम्ही देखील समोरचा बोलताना कधी आम्ही बोलत नाही परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य असताना त्यानं वाटल ते बोलावं असं काही संविधानामध्ये लिहिलेलं नाही त्याच्यामुळं मला दानवे साहेब असं वाटतं की तुम्ही विरोधी नेते आहात आज एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये ही घटना घडली आज पंतप्रधान पदा प्रधा मोद्यांबद्दल ही घटना घडलेली आहे सुप्रीम कोर्टाच्या बद्दल ही घटना घडलेली आहे भविष्यामध्येही उद्धवजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते आदित्यजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते आणि आज आम्ही तुम्हाला शब्द देतो की तुमच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये जर असं काय घडलं तर आम्ही तुमच्यासोबत उभं राहू पण अशी प्रवृत्ती आम्ही चालू देणार नाही फक्त राजकारणासाठी राजकारण करायचं एकनाथ शिंदेसाहेबांना बदनाम करायचं त्यांच्यावर टीका करायची हा काही लोकांनी धंदा उघडलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जो कोण स्टँडअप कॉमेडी आहे त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल त्याच्या कलेबद्दल कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही दक्कन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवं परफेक्ट मार्गदर्शन दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तु तुमचं हे स्वप्न होईल साकार आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दक्कन फार्मच्या मदतीने दक्कन फार्म आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग आज संपर्क करा दखन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर